आज गेवराई पोलीस स्टेशनमध्ये स- सर्व समाज एकवटला होता. काय मागणी होती आणि यापुढे जर तुमची मागणी मान्य नाही झाली नाही तर यापुढची भूमिका काय असेल?
बघा, रामगिरी महाराज जे आहेत तर त्यांनी इस्लाम धर्माच्या बाबतीत आणि आमच्या पैगंबरच्या बाबतीत अपशब्द वापरलेले आहे. त्यामुळं मुस्लिम समाजाच्या भावना, तीव्र भावना दुखलेल्या आहे. त्यामुळं आम्ही गेवराई पोलीस स्टेशनमध्ये येऊन सर्व समाजातर्फे पूर्ण गेवराई तालुक्यामधला समाज इथं येऊन त्यांच्या विरोधात फिर्याद दाखल केली आहे आणि शासनाची मागणी केली आहे की यांच्यावर गुन्हा दाखल करून ह्यांना कडक तर कडक शासन व्हायला पाहिजे. कारण की कोणत्याही धर्मगुरूंनी कोणत्याही समाजाबद्दल व कोणत्याही धर्माबद्दल बोलू नये, परंतु त्यांनी ह्याची ह्याची आचारसंहिता न पाळता त्यांनी मुस्लिम समाजाबद्दल गैरवर्तन, गैरभाषण त्यांनी केलेलं आहे की जे करायला नाही पाहिजे. या भाषणामुळं आमच्या सर्व समाजाच्या भावना, टोटल महाराष्ट्रामधील मुस्लिम समाजाच्या भावना दुखवलेल्या आहे. म्हणून त्यांच्यावर कडक कारवाई व्हावी आणि त्यांच्या पाठीमागे त्यांच्या पाठीमागे जे छुपे आहेत, जे म्हणतात की त्यांचं आम्ही केसी वाकडं होऊ देणार नाही, त्यांनीही पुढं पाहून घ्यावं आणि एका समाजाविरोधात अशी भूमिका जर राज्यकर्ते करीत असतील तर समाजाला न्याय कुठून मिळेल, अशी भूमिका गेवराई तालुक्यातील मुस्लिम समाजाची आहे. म्हणून ह्या रामदेव बाबा रामदेव गिरी महाराजांना कडक ते कडक शासन व्हायला पाहिजे म्हणून आम्ही हे इथं फिर्याद दाखल केलेली आहे आणि ह्यामध्ये आम्हाला सर्वच जाती समाजाचा पाठिंबा मिळालेला आहे. गेवराई तालुक्यातले नेते मंडळी पण इथं उपस्थित झालेले आहे, त्यामुळं त्यांचाही आमच्या समाजातर्फे आम्ही आभार मानतो.
धन्यवाद.